Palghar जिल्ह्यातील वाडा तालुक्यात पाण्याचा प्रश्न पेटला आहे. कोकाकोला कंपनीला पाणी पुरवठा करणाऱ्या वैतरणा नदीवर पाण्याची पाईपलाईन तोडण्यासाठी स्थानिकांसह मोठ्या संख्येने संघटनेचा भव्य मोर्चा पोहोचला होता. वैतरणा नदीवर असलेल्या पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनजवळ मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. तरी देखील स्थानिकांसह मोठ्या प्रमाणात संघटनेचे कार्यकर्ते पोहोचले होते. जलसिंचन अधिकारी व श्रमजीवीचे कार्यकर्ते यांच्यात बाचाबाची देखील झाल्याचे समोर आले होते. तर कोकाकोला कंपनीचे पाणी बंद करण्याची स्थानिकांसह श्रमजीवी संघटनेची मागणी होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून वाडा पोलिसांनी जलसिंचन अधिकारी यांना संरक्षण दिले होते. जोपर्यंत पाणी बंद केले जात नाही तोपर्यंत आम्ही येथून जाणार नाही अशी भूमिका देखील स्थानिकांसह श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घेतली होती. वाडा तालुक्यात एकीकडे भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे, तर दुसरीकडे विहिरींना तळ गाठला असल्यामुळे भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. अशातच आमच्या हक्काचे पाणी आम्ही कंपनीला देणार नाही अशी स्थानिकांसह श्रमजीवी संघटनेची मागणी होती. तर कोकाकोलाला अतिरिक्त पाणी दिल्याचेही आरोप संघटनेकडून करण्यात आले आहेत. एकूणच पालघर जिल्ह्यात ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्याचे प्रश्न दिवसेंदिवस वाढत असतानाचे चित्र समोर येत आहे. त्यातच शीतपेय बनवणाऱ्या कोकाकोलाला भर उन्हाळ्यात भरघोस पाणी मिळत असल्याने पाण्याचा प्रश्न आता पेटला आहे.
भीक नको. लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. अरे ये कैसी आजादी है, गरीबों की बर्बादी है. अरे कैसी आजादी है, गरीबों की बर्बादी है. एक गाणं मस्त होतं जरा साथ द्या होतं मला गाणं.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
साठी आम्हाला सार करायचं, अरे आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. गाव शेजारचं पडी कराण, पिकवल आदिवासीन, गाव शेजारचं पडी कराण, पिकवल.
आदिवासीना गाव गुंड रामखोरान त्याची केली या दुलदाना. अरे जर का गुन्हा केला पुन्हा, जर का गुन्हा केला पुन्हा त्याला.